कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
धर्मादाय रुग्णालयातील वाढत्या तक्रारींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं भाष्य केलंय, पाहूया.
सर, सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटल्सच्या ऑपरेशन्सच्या संदर्भानं तक्रारी प्रचंड येत आहेत, मात्र धर्मादाय आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा त्यांच्या अ, अकार्यक्षमतेमुळे अ, या तक्रारींचा निपटारा होत नाही या हॉस्पिटल.
हे मुळामध्ये अ, आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून अ, पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. अ, आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता सी एम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.